नमस्कार, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सायंकाळच्या वेळेला काय करावं काही सुचत नाही, तर एकदम झटपट तयार होणारी आणि अगदी वेळेवर तयार होणारी ही भाजी आहे. तर अर्धा तास आधी मी मसूरची डाळ भिजत घालून ठेवलेली होती आणि अगदी अर्ध्या तासामध्ये छानपैकी भिजल्या गेली. तर त्यानंतर मी फोडणीसाठी तयारी केली. त्यामध्ये एक कांदा, चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि एक टोमॅटो, सर्व साहित्य छान उभं उभं असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर मी फोडणी घालून घेतली. तर जिरा मोहरी घालून घेतलं. त्यानंतर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कढीपत्ता सर्व साहित्य फोडणी घालून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मसाले घालून घेतले. तर थोडं तिखट, हळद आणि धणेजिरे पावडर घालून घेतली. सर्व साहित्य जे आहे, जो मसाला आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे, एकदम सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मी ही भिजवून घेतलेली मसूरची डाळ घालून घेतली. तर ही डाळ जी आहे मी ती आधीच तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि स्वच्छ पाण्यामध्ये मी भिजत घातली होती. तर त्यामुळे मी पाण्यासहितच ही डाळ ह्यामध्ये घातलेली आहे फोडणीमध्ये आणि झाकण ठेवून मंद आचेवर मी दहा मिनटं शिजू दिली आहे. तर अगदी दहा मिनटामध्ये ही डाळ छानपैकी शिजली आहे. तर त्यानंतर मी मीठ घालून घेतलं ह्यामध्ये चवीनुसार आणि मीठ घालून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनटं आणखी मंद आचेवर झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. एकदम झटपट आणि वेळेवर अर्धा ते पाऊण तासामध्ये ही भाजी जी आहे मसूर डाळीचा दाल फ्राय शिजून तयार होतो. वेळेवर काय करावं काही सुचत नसेल तर अशा वेळेस ही भाजी नक्की करून बघा, खूप छान वाटते आणि सायंकाळच्या वेळेला अगदी भातासोबत हलकी फुलकी अशी ही भाजी तयार होते. तर अशा प्रकारे मसूर डाळीचा दाल फ्राय तुम्हाला कसा वाटला आहे तर प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.